शहापूर तालुका जिल्हा परिषद गटांचे आरक्षण जाहीर. जिल्हा परिषद गट आरक्षण शिरोल गट आदिवासी महिला. जिल्हा परिषद गट आरक्षण कसारा बुद्रुक आदिवासी. जिल्हा परिषद गट आरक्षण वाशाला गट आदिवासी. जिल्हा परिषद गट आरक्षण कोठारे गट आदिवासी महिला. जिल्हा परिषद गट आरक्षण बिरवाडी गट आदिवासी महिला. जिल्हा परिषद गट आरक्षण चेरपोली गट सर्वसाधारण. जिल्हा परिषद गट आरक्षण आघई आदिवासी महिला. जिल्हा परिषद गट आरक्षण वासिंद एस सी पुरुष. जिल्हा परिषद गट आरक्षण खातिवली सर्वसाधारण. जिल्हा परिषद गट आरक्षण आसनगाव ओबीसी महिला. जिल्हा परिषद गट आरक्षण गोटेघर सर्वसाधारण. जिल्हा परिषद गट आरक्षण नडगाव ओबीसी. जिल्हा परिषद गट आरक्षण असनोली ओबीसी. जिल्हा परिषद गट आरक्षण किनवली सर्वसाधारण महिला. जिल्हा परिषद गट आरक्षण सावरोली आदिवासी.